सोलापूरकरांसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज सिद्धेश्वर यात्रेतील दुसरा दिवस. आज अक्षता सोहळा हा प्रमुख यात्रेतील आकर्षणाचा दिवस आहे. सिद्धेश्वराचे जे सातही नंदीध्वज आहेत ते हिरे अब्बू यांच्या वाड्यातून सिद्धेश्वर मंदिराकडे निघाले आहेत. दुपारी संमती कट्ट्यावर लाखो भाविकांच्या उपस्थितीत हा नयनरम्य सोहळा सोलापूरकरांना पाहायला मिळणार आहे. साधारणपणे 1:30 ते 2च्या दरम्यान हा अक्षता सोहळा होणार आहे आणि संमती कट्ट्यावर जवळपास 1000 विविधांगी फुलांनी हा संमती कट्टा सजवण्यात आला आहे. सोलापूरकरांना या अक्षता सोहळ्याचं आकर्षण आहे. आज अक्षता सोहळा संपल्यानंतर देखील पुन्हा हे सातही नंदीध्वज आणि बाराबंदी अशा शुभ्र पांढऱ्या शुभ्र वेशातील हे जे सर्व भाविक आहेत ते 68 लिंगांची प्रदक्षिणा करण्यासाठी आज निघणार आहेत. त्यामुळे आज सगळ्यात महत्त्वाचा असा धार्मिक उत्सव सोलापूरकरांना या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
पाहि मां सिद्धरामा, पापनाश मम गुरु सिद्धरामा.
पाहि मां सिद्धरामा, पापनाश मम गुरु सिद्धरामा.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8600022617.